Phaltan शहरातील अनेक भाविक भक्तांचे श्रद्धास्थान असलेले श्री माळजाई देवी या मंदिराच्या सुशोभीकरणाचे काम सध्या सुरू करण्यात आले असल्याची माहिती श्री माळजाई मंदिर उद्यान समितीचे अध्यक्ष प्रमोद निंबाळकर यांनी सांगितले आहे. यावेळी लायन्स I क्लबचे अध्यक्ष अर्जुन घाडगे, lion Rajiv Naik Nimbalkar, MJF lion Mangesh Doshi, lion Pramod Jagtap, builder असोसिएशनचे माजी अध्यक्ष लायन दिलीप शिंदे, फलटण लायन्स क्लबचे माजी अध्यक्ष lion Vijaykumar Londhe Patil, lion Rajesh Garwalia, architect Saurabh Mehta, builder असोसिएशनचे माजी अध्यक्ष किरण दंडिले इत्यादी मान्यवर याप्रसंगी उपस्थित होते. यावेळी बोलताना पुढे प्रमोद निंबाळकर म्हणाले की, माळजाई देवी मंदिराला जुनी परंपरा असून यंदाच्या वर्षी मंदिराच्या सुशोभीकरणाचे काम हातामध्ये घेतले असून नवरात्रीच्या कालावधीमध्ये या मंदिराचा संपूर्ण परिसर लाइटिंग व्यवस्था करून सजविला आहे. त्याचबरोबर मंदिराचा परिसर रंगरंगोटी करून सुशोभित केला आहे. तसेच अनेक ठिकाणी फुलझाडे व वृक्षारोपण करून या मंदिराची शोभा वाढवण्यात आली आहे. त्याचबरोबर माळजाई मंदिराचा संपूर्ण परिसर CCTV camera अंतर्गत सुरक्षित करण्यात आला असून माळजाई मंदिर व परिसरामध्ये दिवसरात्र सुरक्षारक्षकांची नेमणूक करण्यात आली आहे. श्री माळजाई देवीच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविक भक्तांना बसण्यासाठी आरामदायी बैठक व्यवस्था केली असून भविष्यात मंदिर उद्यान समितीच्या माध्यमातून तुळजाई मंदिराच्या धर्तीवर फलटण शहरातील वृद्धांसाठी नाना नानी पार्क उभे करण्याचा मानस असून लहान मुलांसाठी बगीचा व त्यामध्ये खेळणी उपलब्ध करून देणार आहे. खरं तर खूप वर्षापासून या मंदिराच्या परिसरात यापूर्वी अनेक मुलांनी रात्रीचा अभ्यास करून यश प्राप्त केले असल्याची परंपरा आहे. ही परंपरा भविष्यातही सुरू राहावी याकरिता सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून देणारी अभ्यासिका उभी करणार असून या अभ्यासिकेमध्ये स्पर्धा परीक्षांची पुस्तके ही उपलब्ध करून देणार आहे. यासाठी मंदिर परिसरात जागेची निश्चिती देखील केली असल्याचे सांगून पुढे निंबाळकर म्हणतात, मंदिराचे पावित्र्य राखले जावे यासाठी योग्य ती उपाययोजना करण्यात आली असून हा परिसर रात्री 10 ते सकाळी 6 या वेळेत बंद ठेवण्यात येणार असल्याची माहिती शेवटी प्रमोद निंबाळकर यांनी दिली आहे.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.